नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला बेळगावमध्ये शानदार सुरुवात. महाराष्ट्र एकीकरण समितीची संमेलनस्थळी घोषणाबाजी. राज्य शासनानं निर्णय प्रक्रियेला गती दिल्यानं लोकोपयोगी योजनांना चालना मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. दिल्ली विधानसभा निवडणुकीत मतदारांचा कौल सीलबंद, 63% मतदानाचा प्राथमिक अंदाज. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी आत्माराम भेंडे यांचं पुण्यात निधन, उद्या होणार अंत्यसंस्कार. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला आज बेळगाव इथं शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नाट्यनगरीत दिमाखदार सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. मावळते संमेलनाध्यक्ष अरुण काकडे यांच्याकडून अभिनेत्री फैयाज यांनी यंदाच्या संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. व्यावसायिक नाटक हे केवळ मुंबई पुण्यापुरतंच सीमित न राहता ते इतरत्रही पोहोचलं पाहिजे असं आवाहन संमेलनाध्यक्ष फैयाज यांनी आपल्या भाषणातून केलं. बालनाट्यभूमीला प्रोत्साहनाची गरज आहे, तसंच नव्या पिढीनं एकतरी संगीत नाटक करावं अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली. या संमेलनामुळे भाषिक वादाची दरी कमी होईल अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली. सर्कस आणि तमाशाप्रमाणे नाट्यसृष्टीची वाताहत होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नाट्यगृहांची दुरवस्था तसंच नाट्यप्रयोगांच्या संख्येतली घट या बाबींकडे नाट्य परिषदेनं गंभीरपणे पाहण्याची गरज, तरुण वर्गाला आवडतील अशी नाटकं रंगभूमीवर आली पाहिजेत असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यापूर्वी सकाळी शहरात नाट्यदिंडी संपन्न झाली. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे संमेलनापूर्वी देण्यात आल्या. राज्य शासनानं आपल्या 100 दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती दिली असून त्याद्वारे लोकोपयोगी योजनांना चालना मिळाली आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राज्यातल्या आघाडी सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते.
शेतीच्या संदर्भात शाश्वत योजना आम्ही तयार करतो. वेगवेगळ्या लोकांच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण होण्याकरता आपले सरकार हे ई पोर्टल आम्ही तयार केलं आहे आणि सगळ्याच खात्यांमध्ये आमचे जे मंत्री आहेत ते पूर्णपणे लक्ष घालून लोकाभिमुख निर्णय हे घेत आहेत. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या जुन्या सरकारने वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवल्या, त्या गोष्टींवर आम्ही कारवाई सुरू केली आहे.
आगामी काळात जाचक असलेले टोल बंद करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. सरकारच्या मूल्यमापनासाठी 100 दिवसांचा कालावधी तोकडा असल्याचं सांगून काँग्रेस करत असलेले दोषारोप निराधार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांवर ओढवलेल्या या संकटाला आधीचं काँग्रेस सरकार जबाबदार असून सिंचनाचे प्रकल्प मार्गी न लागल्यानं शेतकरी हतबल झाल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून 5000 गावं दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनानं पावलं उचलली असून राज्यात 2800 ठिकाणी प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं CCTV लावण्याबाबत L&T कंपनीबरोबर सामंजस्य करार, प्रशासकीय अधिकाराचं विकेंद्रीकरण, न्यायाधीशांच्या 179 नवीन पदांची निर्मिती, पोलिसांना घरं, चंद्रपूर इथं दारूबंदी असे महत्त्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतल्याचं फडणवीस म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सरकारचा लेखाजोखा 100 दिवसांचा या पुस्तिकेचं प्रकाशन झालं. प्रत्येक शहरानं येत्या 10 वर्षांसाठी व्हिजन डॉक्युमेंट तयार करावं असं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. नागरी प्रशासन या विषयावर मुंबईत आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या प्रसंगी उपस्थित होते. शहरांचा शाश्वत विकास घडून यावा तसंच ती अधिकाधिक स्मार्ट बनावीत या दृष्टीनं नागरिक, सार्वजनिक, खासगी भागीदारीतून विकासाचं नवं प्रतिमान समोर आलं पाहिजे असंही ते म्हणाले. शहरातली स्वच्छता, मोकळ्या जागा, हिरवाई, स्वस्ताई इत्यादी बाबी लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांचं तसंच राज्यांचं मूल्यांकन करून त्याआधारे त्यांना निधी देण्याची योजना असल्याचं नायडू म्हणाले. या परिषदेत देशातल्या 115 महानगरपालिकांचे आयुक्त सहभागी झाले होते. स्वच्छ भारत अभियानाच्या मार्गदर्शिकेचं प्रकाशन तसंच अभियानासाठी लागणाऱ्या निधीचं वाटपही यावेळी करण्यात आलं.
दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी आज 63% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज निवडणूक आयोगानं व्यक्त केला आहे. भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार किरण बेदी, आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल आणि काँग्रेसचे अजय माकन यांच्यासह एकूण 673 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेट्यांमध्ये बंद झालं. दिल्लीकरांनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडून मतदानासाठी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. सकाळी धीम्या गतीनं सुरू झालेल्या मतदानाला दुपारनंतर वेग आला. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, अरविंद केजरीवाल, किरण बेदी, केंद्रीय मंत्री हर्षवर्धन, मेनका गांधी, दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग, काँग्रेसचे अजय माकन यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान किरण बेदी यांनी आज सकाळी दिल्लीतल्या कृष्णानगर मतदारसंघात काढलेल्या रोड शोमुळे आचारसंहितेचा भंग झाल्याचा आरोप आम आदमी पक्षानं केला असून निवडणूक आयोगाकडे त्यासंदर्भात तक्रार नोंदवली आहे. भाजप आणि आपसाठी प्रतिष्ठेचा प्रश्न झालेल्या या निवडणुकीची मतमोजणी येत्या 10 तारखेला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज नवी दिल्लीत मिशन कॉन्फरन्सचं उद्घाटन केलं. राजनीतीतून विकास अशी यंदाच्या परिषदेची संकल्पना आहे. विविध दूतावासांच्या माध्यमातून देशातल्या नागरिकांचा कोणत्या प्रकारे विकास होऊ शकतो यावर या 3 दिवसीय परिषदेत चर्चा होईल अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते सय्यद अकबरुद्दीन यांनी दिली. या परिषदेत 110 देशातले राजदूत आणि उच्चायुक्त सहभागी झालेत. नीती आयोगाची पहिली बैठक उद्या नवी दिल्लीत होणार आहे. या बैठकीत सर्व राज्यांचे मुख्यमंत्री तसंच केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल यांची आगामी अर्थसंकल्पाबाबतची मतं पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणून घेतील. देशाला विकास मार्गावर नेण्यासाठी तसंच केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांना गती देण्यासाठी या बैठकीत विचारविनिमय अपेक्षित आहे. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असून गेल्या 100 दिवसांमध्ये 500च्या वर आत्महत्या झाल्याचं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज सांगितलं. सरकार जनसामान्यांसाठी नव्हे तर फक्त मुठभर लोकांसाठी काम करत आहे असा आरोप त्यांनी केला. नागपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजप सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत ही जनतेची दिशाभूल असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकार पुरेशी मदत करत नसल्याची टीका त्यांनी केली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत क्षेत्रीय प्रचार कार्यालय सोलापूरच्या वतीनं उस्मानाबाद जिल्ह्यात बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान राबवण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या योजनेबाबत चित्रकला, प्रश्नमंजुषा अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून जनजागृती केली जात आहे. गर्भलिंग तपासणी करू नये आणि करू देऊ नये अशी शपथ यावेळी ग्रामस्थांना देण्यात आली. तसंच आरोग्याच्या दृष्टीनं शौचालयांचं महत्त्वही पटवून देण्यात आलं असं क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी सांगितलं. मुलांच्या तुलनेत मुलींचं घटतं प्रमाण आणि त्यातून निर्माण होणाऱ्या सामाजिक प्रश्नावर मात करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे हे अभियान देशातल्या 100 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येत आहे.
नैसर्गिक साधन संपत्तीबरोबरच नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करणाऱ्या AVH chemicals या प्रकल्पाला चंदगडमधून हद्दपार करावा अशी मागणी आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी आज केली. या प्रकल्पामध्ये पर्यावरणविषयक तसंच औद्योगिक अशा 16 त्रुटी आढळल्याचा अहवाल प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिला आहे. हा अहवाल न्यायप्रविष्ट असतानाच मंडळाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी प्रकल्पाला परवानगी देणं, प्रांताधिकाऱ्यांनी प्रकल्पाला स्थगिती दिल्यानंतर काही तासातच पुन्हा स्थगिती उठवणं या बाबी संशयास्पद असल्याचं कोल्हापूर इथल्या पत्रकार परिषदेत त्या म्हणाल्या. हा प्रकल्प रद्द होईपर्यंत आंदोलन चालूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. कोल्हापूर जिल्ह्यात भारतीय भूलशास्त्र संघटना आणि डॉक्टर DY Patil medical college भूलशास्त्र विभागातर्फे PG कॉन 2015 या 2 दिवसीय भूलशास्त्र परिषदेची आजपासून सुरुवात झाली. या परिषदेचं उद्घाटन डॉक्टर DY Patil अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर SH Patil यांच्या हस्ते झालं. मूत्रपिंडाच्या दीर्घकालीन आजारावर गरोदरपणी वाढलेला रक्तदाब आणि सिझेरियनच्या वेळी भूलशास्त्र तज्ज्ञांची भूमिका महत्त्वाची ठरत असून भूलतज्ज्ञांच्या दक्षतेमुळेच रुग्णांच्या मृत्यूच्या प्रमाणात घट झाली असल्याचं ज्येष्ठ भूलतज्ज्ञ डॉक्टर शकील मोमीन यांनी सांगितलं. या परिषदेत राज्यभरातील 200हून अधिक डॉक्टर्स आणि भूलशास्त्राचे विद्यार्थी सहभागी झाले होते. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक आत्माराम भेंडे यांचं आज सकाळी पुण्यात वार्धक्यानं निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. मराठी नाटक चित्रपटांसह इंग्रजी रंगभूमी आणि हिंदी चित्रपटातही त्यांनी आपल्या सहजसुंदर अभिनयाचा ठसा उमटवला होता. मराठी नाट्यसृष्टीत आत्माराम भेंडे यांनी अनेक नवनवे प्रयोग केले. माती तुला काय हवं या नाटकात त्यांनी मराठीत पहिल्यांदाच फिरत्या रंगमंचाचा वापर केला. आत्माराम भेंडे आणि बबन प्रभू या जोडीनं पहिल्यांदाच फार्स हा नाट्यप्रकार मराठीत रुजवला. झोपी गेलेला जागा झाला, पळा पळा कोण पुढे पळे, दिनूच्या सासूबाई राधाबाई ही त्यांची फार्सिकल नाटकं खूप गाजली. महाराष्ट्रात इंग्रजी रंगभूमी नावारूपाला आणण्यातही त्यांचं मोठं योगदान होतं. सॅम्युअल बेकेटची नाटकं तसंच अनेक अनुवादित नाटकंही त्यांनी सादर केली. तरुण तुर्क म्हातारे अर्क, पिलूचं लग्न या नाटकातल्या त्यांच्या भूमिकांचंही कौतुक झालं. मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. हिंदी चित्रपटसृष्टीतही आत्माराम भेंडे यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. अलीकडेच आलेल्या लगे रहो मुन्नाभाई चित्रपटातही त्यांनी काम केलं होतं. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत. आपल्या सहजसुंदर अभिनयानं मराठी रंगभूमी गाजवणारा एक अष्टपैलू रंगकर्मी हरपला आहे. चित्रपट आणि दूरचित्रवाणीवरील मालिकांसोबतच मराठी, हिंदी आणि इंग्रजी नाटकांमधून अमीट छाप उमटवणाऱ्या एका अभिजात कलावंताला आपण मुकलो असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलंय. भेंडे यांच्या निधनानं चित्रपटसृष्टीतला आत्मा गमावला असल्याची भावना सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केली.
केरळमध्ये चालू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज 7व्या दिवशी कर्नाटकच्या नवीन जॉननं 36 किलोमीटर सायकलिंगमध्ये सुवर्णपदक पटकावलं, तर महाराष्ट्राच्या अरविंद पुनवारा याला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. वॉटर पोलो स्पर्धेत पश्चिम बंगालला नमवून महाराष्ट्राच्या संघानं विजय संपादन केला. महिलांच्या गटात 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात पंजाबच्या हिना सिंधूनं सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. 40 सुवर्ण पटकावत सोन्या दलानं पदक तालिकेतलं आपलं पहिलं स्थान कायम ठेवलंय, तर एकूण 81 पदकं मिळवत महाराष्ट्रानं दुसरा क्रमांक मिळवला आहे. हवामान वृत्त. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30, किमान 17, नागपूर 32 आणि 14, पुणे 31 आणि 10, औरंगाबाद 31 आणि 14, नाशिक 31 आणि 12, कोल्हापूर 31 आणि 17, रत्नागिरी 33 आणि 17, सोलापूर 34 आणि 17 आणि अमरावती 30 आणि 17 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला बेळगावमध्ये शानदार सुरुवात. महाराष्ट्र एकीकरण समितीची संमेलनस्थळी घोषणाबाजी. राज्य शासनानं निर्णय प्रक्रियेला गती दिल्यानं लोकोपयोगी योजनांना चालना मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. दिल्ली विधानसभा निवडणुकीत मतदारांचा कौल सीलबंद, 63% मतदानाचा प्राथमिक अंदाज. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी आत्माराम भेंडे यांचं पुण्यात निधन, उद्या होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं आज आपल्या कार्यकाळाचे 100 दिवस पूर्ण केले. या 100 दिवसातली सरकारची वाटचाल आणि त्रुटी या संदर्भात चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार दिलीप चावरे यांना रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.